नंतर एक महत्त्वाची बातमी पाहूयात. अजित पवारांच्या बैठकीमध्ये चाकणकर आणि ठोंबरे यांच्यामध्ये वाद झालाय. अजित पवारांकडून प्रवक्त्यांची कान उघाडणी करण्यात आली आहे. भूमिका मांडताना पक्षाची बदनामी नको असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. प्रत्येक घडामोडींवर माझं लक्ष असल्याचं अजित पवार यांनी सांगितलंय. सागर कुलकर्णी या बैठकीतल्या वादासंदर्भातली माहिती देत आहेत. सागर,
आज पुणे जिल्हा शहरच्या संदर्भामध्ये बैठक झाली. या बैठकीमध्येच आपणास माहित आहे की गेले आठवडाभर दोन रुपाली यांच्यातला वाद हा राष्ट्रवादीच्यासाठी नेत्यांसाठी डोकेदुखी ठरतोय. Rupali Chakankar आणि रुपाली ठोंबरे यांच्यातला एकमेकांच्या विरोधात थेट माध्यमांसमोर प्रतिक्रिया देण्यापर्यंत, एकमेकांच्या विरोधात आंदोलन करण्यापर्यंत हा वाद गेला होता. आणि आज परत ज्यावेळेस पुण्याची शहराची बैठक सुरू होती त्यावेळेस Rupali Chakankar आणि रुपाली ठोंबरे या बैठकीला उपस्थित होते. अर्थात अजित पवारांनी ही संधी योग्य साधून दोन्ही रुपालींना जोरदार कानपिचक्या दिलेल्या आहेत आणि सुनावलेलं आहे की पक्षाची प्रतिमा मलिन होईल अशा स्वरूपाचे कृत्य करू नका, सगळ्या गोष्टींकडे लक्ष आहे. कुठे ना कुठेतरी दोन रुपालींमधला वाद हा राष्ट्रवादीच्या नेत्यांसाठी, विशेषतः अजित पवारांसाठी सर्वाधिक डोकेदुखी झालाय. स्वतः पुणे जिल्ह्यातलं नेतृत्व करणाऱ्या अजित पवारांसाठीच जिल्ह्यातले दोन महिलांचं अंतर्गत वाद ही कुठेतरी डोकेदुखी आहे आणि याच्यामुळेच अजित पवारांनी कानउघडी केल्याचं माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
सागर या माहिती करता धन्यवाद. मात्र माझ्यासोबत असेच राहा, पुढच्या बातमी संदर्भातही अपडेट्स तुमच्याकडून घ्यायचे आहेत. पुढची महत्त्वाची बातमी, पुणे पिंपरी चिंचवड मध्ये भाजप विरोधामध्ये निवडणूक लढवावी अजित पवारांसमोर पदाधिकाऱ्यांचा असा सूर होता अशी सूत्रांकडून माहिती मिळते. शरद पवार गटासोबत आघाडी करा अशा पदाधिकाऱ्यांच्या इच्छा आहेत. भाजप नको, शरद पवार गट चालेल, पदाधिकाऱ्यांची अजित पवारांकडे अशी मागणी आहे. सागरकडून या संदर्भातले अपडेट्स घेऊयात. सागर, अजित पवारांसमोर पदाधिकाऱ्यांनी नेमक्या कोणत्या गोष्टींची मांडणी केलेली आहे भाजपसोबतच्या आघाडी संदर्भात?
दोन दिवसापासून ज्या बैठका सुरू आहेत याच्यामध्ये प्रामुख्याने वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांचं मत अजित पवार जाणून घेत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं. एका बाजूला भाजप नकोय कारण की अल्पसंख्याक समुदायाची मतं मिळत नाहीत अशा स्वरूपाचा सूर काही पदाधिकाऱ्यांनी दोन दिवसापासून लावला होता. आज मात्र पुण्यामध्ये स्वतः अजित पवारांचं होम ग्राउंड असणाऱ्या भागांमध्ये पुणे आणि पिंपरी महापालिकेत कुठल्याही परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वतंत्र लढवाव्यात, भाजपच्या विरोधात आपण भूमिका घ्या आणि भाजपच्या विरोधात निवडणूक लढवा अशा स्वरूपाचा सूर हा एक आश्चर्यकारक होता. पण दुसरीकडे सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे पुणे जिल्हा परिषदेमध्ये कुठल्याही परिस्थितीत भाजपासोबत युती नकोय, त्याच्याऐवजी एक वेळ शरद पवारांबरोबर काही ठिकाणी आपण महा युती करूया अशा स्वरूपाचा सूर होता. यामुळे राज्यामध्ये नेतृत्व करणारे अजित पवारांना महायुतीमधल्याच मित्रपक्षाविषयीचा जो स्थानिक पदाधिकाऱ्यांना सूर दिसून आलाय की कुठे ना कुठेतरी राजकीय कोंडी करणारा दिसून येतोय. एका बाजूला महायुती एक संघ आहे, महायुतीमध्ये वाद नाही आहेत असे दावे जे वारंवार अजित पवार करतात किंवा Sunil Tatkare करतात, यांच्यासमोरच पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी भले शरद पवारांची चालेल पण भाजप नको हा सूर फार महत्वाचा आहे आणि याच्यामुळे पक्षांतर्गत डोकेदुखी अधिक वाढणार हे जवळपास दिसून येत आहे.
निश्चित सागर, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर अजित पवारांसोबत जी बैठक झालेली होती पदाधिकाऱ्यांची, त्या बैठकीमधला हा सूर आहे. भाजपसोबत जाण्याची इच्छा नसल्याचं एकूणच अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे. तशा संदर्भातली भूमिका त्यांनी अजित पवारांसोबत सुद्धा मांडलेली आहे. शरद पवार गटाबरोबर आघाडी करण्यासंदर्भात सुद्धा पदाधिकाऱ्यांचा एकीकडे कल पाहायला मिळालेला आहे, मात्र भाजप बरोबर जाण्यास नकार दिलेला आहे पदाधिकाऱ्यांनी. पुणे मनपा आणि पिंपरी चिंचवड मनपा भागामध्ये अशा पद्धतीची युती आणि आघाडी आपल्याला पुढील निवडणुकीमध्ये पाहायला मिळू शकते.